Solapur शहर मध्य म्हणजेच सर्व पक्षांचे डोळे सध्या लाल झालेले आहेत. या लोकसभेच्या निवडणुकामध्ये काँग्रेसचे प्रणितीताई शिंदे यांना जास्त लीड मिळालेली नाही. ते पाहता येता विधानसभेमध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी तिथे आपले उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. परंतु बिजापूर वेस ही सुद्धा मध्य मतदारसंघातूनच येते हे सर्वांना माहीत व्हायला पाहिजे. निवडणूक आलं की सर्वांना विजापूर वेस आठवतात. सर्व पक्षांचे लोक इथं मतासाठी फिरत असतात, मोठे मोठे गोष्ट करतात, परंतु विजापूर वेस मधल्या पसरलेली दुर्गंधी कोणालाच दिसत नाही. महापालिकांचे लोकांना वारंवार सांगून सुद्धा काही उपयोग नाही. महापालिकेचे अधिकाऱ्यांना कितीही विनंती केली तरी काही फरक पडत नाही. सध्या कचरा कुंडीत पावसामुळे दुर्गंधी पसरलेली आहे. येण्या जाण्याचा लोकांना खूप त्रास होत आहे. घंटागाडी येत नाही, कचरा उचलत नाही. तक्रार कोणाकडे करावी ते हेच त्यांना समजत नाही. फुटलेल्या ड्रेनेजमुळे पाणी खूप जात आहे. विजापूर वेस्टच्या ड्रेनेजच्या पाणी बुधवार बाजारपर्यंत वाहत आहे, तरी कोणालाच काही फरक पडत नाही. लहान मुले, आपले बहीण यांना या घाणीचा त्रास होत आहे. सध्याची परिस्थिती विजापूर वेसचा कचरा दुर्गंधी जोमात, महापालिकाचे कर्मचारी कोमात अशी आहे.